बाप बाप रहेगा, नानांनी लक्षात ठेवावं, शिंदेंचा पटोलेंना इशारा. नाना पटोले यांनी देखील पंतप्रधानांचा एकेरी उल्लेख करून चर्चेत राहण्याचा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. मोदींवर टीका करून चर्चेत राहता येतं, त्यामुळे बाप तो बाप होता है, अशी टीका उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी नाना पटोले यांच्यावर केली. नाना पटोले यांनी आज सभागृहात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पटोलेंवर टीका केली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकेरी उल्लेख करणं हे देखील नियमाला आणि आपल्या परंपरेला धरून नाही, त्यामुळे पंतप्रधानांचा आदर केला पाहिजे. काँग्रेसचे राहुल गांधी देशाच्या बाहेर जाऊन देशाची पंतप्रधान नरेंद्र मोदींची बदनामी करतात, असंही यावेळी शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पुढे बोलताना eknath shinde यांनी म्हटले की नाना पटोले हे स्वतः विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांना सर्व कामकाजाची माहिती आहे. विधानसभेच्या सभागृहाचे पावित्र्य राखलं पाहिजे हे देखील त्यांना माहीत आहे, पण ते आज एवढे हेक्टिक का झाले ते माहीत नाही. नाना पटोलेंकडून या कृतीची अपेक्षा नव्हती, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे नाना पटोले हे स्वतः अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सगळं नियम कामकाज माहीत आहे आणि विधानसभेच्या सभागृहाची जी काही गरिमा आहे, पावित्र्य आहे, हे राखलं पाहिजे हे त्यांना माहीत आहे. पण मला वाटतं का अगतिक झाले आज माहीत नाही. ते म्हणजे अगदी डायरेक्ट अध्यक्षांच्याच आसनाकडे गेले आणि त्यांनी ते राजदंड देखील उचलण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नानांकडून अशी या कृतीची अपेक्षा नव्हती. मला वाटतं काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठे दिसत नव्हती, म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का? पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बापही होत आहे. आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस 16 पे लटके. आता तेवढं ह्याच्यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने विधानसभेमध्ये देखील महायुतीने दाखवून दिलंय की या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं त्यामध्ये देखील देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी महाराष्ट्राला जी मदत केली ते डबल इंजिन सरकार म्हणून, मग air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे दिले, किंबहुना शेतकऱ्यांना देखील जे काही योजना दिल्या आणि त्यामुळेच हे लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले. आणि म्हणून मी एकच सांगतो की देशाच्या प्रधानमंत्री असले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा एकेरी उल्लेख करणं हे देखील खरं म्हणजे नियमाला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.